नंदुरबार लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे गोवाल पाडवी विजयी झाले असून त्यांना सात लाख पंचेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार हिना गावित यांना पाच लाख शहाऐंशी हजार आठशे अठ्ठ्याहत्तर इतकी मते मिळाली आहे. दहा हजार सहाशे चौवेचाळीस मते घेत आनंदा कोळी तिसऱ्या क्रमांकावर होते. धुळे लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या डॉक्टर शोभा बच्चाव विजयी झाल्या असून त्यांना पाच लाख त्र्याऐंशी हजार आठशे सहासष्ट इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांना पाच लाख ऐंशी हजार पस्तीस इतकी मते मिळाली आहे. एकोणावीस हजार सातशे तेरा मते घेत अपक्ष उमेदवार भरत जाधव तिसऱ्या क्रमांकावर होते. जळगाव लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या स्मिता वाघ विजयी झाल्या असून त्यांना सहा लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे अठ्ठावीस इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार करण पवार यांना चार लाख बावीस हजार आठशे चौतीस इतकी मते मिळाली आहे. एकवीस हजार एकशे सत्याहत्तर मते घेत वंचित बहुजन आघाडीचे युवराज जाधव तिसऱ्या क्रमांकावर होते. रावेर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या रक्षा खडसे विजयी झाल्या असून त्यांना सहा लाख तीस हजार आठशे एकोणऐंशी इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार श्रीराम पाटील यांना तीन लाख अठ्ठावन्न हजार सहाशे शहाण्णव इतकी मते मिळाली आहे. एकोणसाठ हजार एकशे वीस मते घेत वंचित बहुजन आघाडीचे संजय ब्राह्मणे तिसऱ्या क्रमांकावर होते. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे प्रतापराव जाधव विजयी झाले असून त्यांना तीन लाख एकोणपन्नास हजार आठशे सदुसष्ट इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार नरेंद्र खेडेकर यांना तीन लाख वीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी इतकी मते मिळाली आहे. दोन लाख एकोणपन्नास हजार नऊशे त्रेसष्ट मते घेत अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर तिसऱ्या क्रमांकावर होते. अकोला लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे अनुप धोत्रे विजयी झाले असून त्यांना चार लाख सत्तावन्न हजार तीस इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार अभय पाटील यांना चार लाख सोळा हजार चारशे चार इतकी मते मिळाली आहे. दोन लाख शहात्तर हजार सातशे सत्तेचाळीस मते घेत वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर तिसऱ्या क्रमांकावर होते. अमरावती लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे बळवंत वानखेडे विजयी झाले असून त्यांना पाच लाख सव्वीस हजार दोनशे एकाहत्तर इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या पराभूत उमेदवार नवनीत राणा यांना पाच लाख सहा हजार पाचशे चाळीस इतकी मते मिळाली आहे. पंच्याऐंशी हजार तीनशे मते घेत प्रहार पक्षाचे दिनेश बूब तिसऱ्या क्रमांकावर होते.
वर्धा लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अमर काळे विजयी झाले असून त्यांना पाच लाख तीस हजार एकशे सहा इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार रामदास तडस यांना चार लाख एकावन्न हजार चारशे अठ्ठावन्न इतकी मते मिळाली आहे. वीस हजार सातशे पंच्याण्णव मते घेत बहुजन समाज पार्टीचे डॉक्टर मोहन राईकवार तिसऱ्या क्रमांकावर होते. रामटेक लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे श्यामकुमार बर्वे विजयी झाले असून त्यांना सहा लाख तेरा हजार पंचवीस इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार राजीव पारवे यांना पाच लाख छत्तीस हजार दोनशे सत्तावन्न इतकी मते मिळाली आहे. सव्वीस हजार अठ्ठ्याण्णव मते घेत बहुजन समाज पक्षाचे संदीप मेश्राम तिसऱ्या क्रमांकावर होते. नागपूर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे नितीन गडकरी विजयी झाले असून त्यांना सहा लाख पंचावन्न हजार सत्तावीस इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार विकास ठाकरे यांना पाच लाख सतरा हजार चारशे चोवीस इतकी मते मिळाली आहे. एकोणावीस हजार दोनशे बेचाळीस मते घेत बहुजन समाज पार्टीचे योगेश लांजेवार तिसऱ्या क्रमांकावर होते. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे डॉक्टर प्रशांत पडोळे विजयी झाले असून त्यांना पाच लाख सत्याऐंशी हजार चारशे तेरा इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार सुनील मेंढे यांना पाच लाख पन्नास हजार तेहतीस इतकी मते मिळाली आहे. पंचवीस हजार चारशे बासष्ट मते घेत बहुजन समाज पक्षाचे संजय कुंभाळकर तिसऱ्या क्रमांकावर होते. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे डॉक्टर नामदेव किरसन विजयी झाले असून त्यांना सहा लाख सतरा हजार सातशे ब्याण्णव इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार अशोक नेते यांना चार लाख शहात्तर हजार शहाण्णव इतकी मते मिळाली आहे. एकोणावीस हजार पंचावन्न मते घेत बहुजन समाज पक्षाचे योगेश गोन्नाडे तिसऱ्या क्रमांकावर होते. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या प्रतिभा धानोरकर विजयी झाल्या असून त्यांना सात लाख अठरा हजार चारशे दहा इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांना चार लाख अठ्ठावन्न हजार चार इतकी मते मिळाली आहे. एकवीस हजार नऊशे ऐंशी मते घेत वंचित बहुजन आघाडीचे राजेश बेले तिसऱ्या क्रमांकावर होते. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय देशमुख विजयी झाले असून त्यांना पाच लाख चौऱ्याण्णव हजार आठशे सात इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार राजश्री पाटील यांना पाच लाख तीनशे चौतीस इतकी मते मिळाली आहे. छप्पन हजार तीनशे नव्वद मते घेत समनक जनता पार्टीचे अनिल राठोड तिसऱ्या क्रमांकावर होते.
हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नागेश पाटील आष्टीकर विजयी झाले असून त्यांना चार लाख ब्याण्णव हजार पाचशे पस्तीस इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांना तीन लाख त्र्याऐंशी हजार नऊशे तेहतीस इतकी मते मिळाली आहे. एक लाख एकसष्ट हजार आठशे चौदा मते घेत वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर बी डी चव्हाण तिसऱ्या क्रमांकावर होते. नांदेड लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे वसंतराव चव्हाण विजयी झाले असून त्यांना पाच लाख अठ्ठावीस हजार आठशे चौऱ्याण्णव इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना चार लाख एकोणसत्तर हजार चारशे बावन्न इतकी मते मिळाली आहे. ब्याण्णव हजार पाचशे बारा मते घेत वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकर तिसऱ्या क्रमांकावर होते. परभणी लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय जाधव विजयी झाले असून त्यांना सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रीय समाज पक्षाचे पराभूत उमेदवार महादेव जानकर यांना चार लाख सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी इतकी मते मिळाली आहे. पंच्याण्णव हजार नऊशे सदुसष्ट मते घेत वंचित बहुजन आघाडीचे पंजाबराव डख तिसऱ्या क्रमांकावर होते. जालना लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे डॉक्टर कल्याण काळे विजयी झाले असून त्यांना सहा लाख सात हजार आठशे सत्त्याण्णव इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार रावसाहेब दानवे यांना चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे एकोणचाळीस इतकी मते मिळाली आहे. एक लाख पंचावन्न हजार नऊशे तीस मते घेत अपक्ष उमेदवार मंगेश साबळे तिसऱ्या क्रमांकावर होते. छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे संदीपान भुमरे विजयी झाले असून त्यांना चार लाख शहात्तर हजार एकशे तीस इतकी मते मिळाली आहे. तर एम आय एमचे पराभूत उमेदवार इम्तियाज जलील यांना तीन लाख एक्केचाळीस हजार चारशे ऐंशी इतकी मते मिळाली आहे. दोन लाख त्र्याण्णव हजार चारशे पन्नास मते घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चंद्रकांत खैरे तिसऱ्या क्रमांकावर होते. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे भास्कर भगरे विजयी झाले असून त्यांना पाच लाख सत्याहत्तर हजार तीनशे एकोणचाळीस इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या पराभूत उमेदवार भारती पवार यांना चार लाख चौसष्ट हजार एकशे चाळीस इतकी मते मिळाली आहे. एक लाख तीन हजार सहाशे बत्तीस मते घेत अपक्ष उमेदवार बापू भगरे तिसऱ्या क्रमांकावर होते. नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राजाभाऊ वाजे विजयी झाले असून त्यांना सहा लाख सोळा हजार सातशे एकोणतीस इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार हेमंत गोडसे यांना चार लाख चोपन्न हजार सातशे अठ्ठावीस इतकी मते मिळाली आहे. सत्तेचाळीस हजार एकशे त्र्याण्णव मते घेत वंचित बहुजन आघाडीचे करण गायकर तिसऱ्या क्रमांकावर होते.
पालघर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर हेमंत सावरा विजयी झाले असून त्यांना सहा लाख एक हजार दोनशे चौवेचाळीस इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार भारती कांबळे यांना चार लाख सतरा हजार नऊशे अडतीस इतकी मते मिळाली आहे. दोन लाख चोपन्न हजार पाचशे सतरा मते घेत बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील तिसऱ्या क्रमांकावर होते. भिवंडी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सुरेश म्हात्रे विजयी झाले असून त्यांना चार लाख नव्याण्णव हजार चारशे चौसष्ट इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार कपिल पाटील यांना चार लाख तेहतीस हजार तीनशे त्रेचाळीस इतकी मते मिळाली आहे. दोन लाख एकतीस हजार चारशे सतरा मते घेत अपक्ष उमेदवार निलेश सांबरे तिसऱ्या क्रमांकावर होते. कल्याण लोकसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे डॉक्टर श्रीकांत शिंदे विजयी झाले असून त्यांना पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे छत्तीस इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार वैशाली दरेकर यांना तीन लाख ऐंशी हजार चारशे ब्याण्णव इतकी मते मिळाली आहे. अठरा हजार सातशे एक्केचाळीस मते घेत वंचित बहुजन आघाडीचे मोहम्मद शहाबुद्दीन शेख तिसऱ्या क्रमांकावर होते. ठाणे लोकसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे नरेश म्हस्के विजयी झाले असून त्यांना सात लाख चौतीस हजार दोनशे एकतीस इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार राजन विचारे यांना पाच लाख सतरा हजार दोनशे वीस इतकी मते मिळाली आहे. दहा हजार सहाशे बासष्ट मते घेत बहुजन समाज पार्टीचे संतोष भालेराव तिसऱ्या क्रमांकावर होते. मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे पियुष गोयल विजयी झाले असून त्यांना सहा लाख ऐंशी हजार एकशे शेहेचाळीस इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार भूषण पाटील यांना तीन लाख बावीस हजार पाचशे अडतीस इतकी मते मिळाली आहे. सहा हजार बावन्न मते घेत वंचित बहुजन आघाडीचे सोनल गोंदाने तिसऱ्या क्रमांकावर होते. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे रवींद्र वायकर विजयी झाले असून त्यांना चार लाख बावन्न हजार सहाशे चौवेचाळीस इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार अमोल कीर्तीकर यांना चार लाख बावन्न हजार पाचशे शहाण्णव इतकी मते मिळाली आहे. दहा हजार बावन्न मते घेत वंचित बहुजन आघाडीचे परशुराम रासनूर तिसऱ्या क्रमांकावर होते. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय दीना पाटील विजयी झाले असून त्यांना चार लाख पन्नास हजार नऊशे सदोतीस इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार मिहीर कोटेचा यांना चार लाख एकवीस हजार शहात्तर इतकी मते मिळाली आहे. चौदा हजार सहाशे सत्तावन्न मते घेत वंचित बहुजन आघाडीचे दौलत खान तिसऱ्या क्रमांकावर होते.
मुंबई उत्तर मध्य लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या वर्षा गायकवाड विजयी झाल्या असून त्यांना चार लाख पंचेचाळीस हजार पाचशे पंचेचाळीस इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार उज्ज्वल निकम यांना चार लाख एकोणतीस हजार एकतीस इतकी मते मिळाली आहे. आठ हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी मते घेत वंचित बहुजन आघाडीचे संतोष अंबुलगे तिसऱ्या क्रमांकावर होते. मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल देसाई विजयी झाले असून त्यांना तीन लाख पंच्याण्णव हजार एकशे अडतीस इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार राहुल शेवाळे यांना तीन लाख एक्केचाळीस हजार सातशे चोपन्न इतकी मते मिळाली आहे. तेवीस हजार आठशे सदुसष्ट मते घेत वंचित बहुजन आघाडीचे अब्दुल हसन तिसऱ्या क्रमांकावर होते. मुंबई दक्षिण लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अरविंद सावंत विजयी झाले असून त्यांना तीन लाख पंच्याण्णव हजार सहाशे पंचावन्न इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना पक्षाच्या पराभूत उमेदवार यामिनी जाधव यांना तीन लाख बेचाळीस हजार नऊशे ब्याऐंशी इतकी मते मिळाली आहे. पाच हजार सहाशे बारा मते घेत वंचित बहुजन आघाडीचे अफजल शब्बीर तिसऱ्या क्रमांकावर होते. रायगड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादीचे सुनील तटकरे विजयी झाले असून त्यांना पाच लाख आठ हजार तीनशे बावन्न इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार अनंत गीते यांना चार लाख पंचवीस हजार पाचशे अडुसष्ट इतकी मते मिळाली आहे. एकोणावीस हजार सहाशे अठरा मते घेत वंचित बहुजन आघाडीच्या कुमुदिनी चव्हाण तिसऱ्या क्रमांकावर होत्या. मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे श्रीरंग बारणे विजयी झाले असून त्यांना सहा लाख ब्याण्णव हजार आठशे बत्तीस इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार संजोग वाघेरे यांना पाच लाख शहाण्णव हजार दोनशे सतरा इतकी मते मिळाली आहे. सत्तावीस हजार सातशे अडुसष्ट मते घेत वंचित बहुजन आघाडीच्या माधवी जोशी तिसऱ्या क्रमांकावर होत्या. पुणे लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे मुरलीधर मोहोळ विजयी झाले असून त्यांना पाच लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे अठ्ठावीस इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार रवींद्र धंगेकर यांना चार लाख एकसष्ट हजार सहाशे नव्वद इतकी मते मिळाली आहे. बत्तीस हजार बारा मते घेत वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे तिसऱ्या क्रमांकावर होते. बारामती लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या सुप्रिया सुळे विजयी झाल्या असून त्यांना सात लाख बत्तीस हजार तीनशे बारा इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी पक्षाच्या पराभूत उमेदवार सुनेत्रा पवार यांना पाच लाख त्र्याहत्तर हजार नऊशे एकोणऐंशी इतकी मते मिळाली आहे. पंधरा हजार सहाशे त्रेसष्ट मते घेत वंचित बहुजन आघाडीचे महेश भागवत तिसऱ्या क्रमांकावर होते.
शिरूर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे डॉक्टर अमोल कोल्हे विजयी झाले असून त्यांना सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे ब्याण्णव इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांना पाच लाख सत्तावन्न हजार सातशे एक्केचाळीस इतकी मते मिळाली आहे. अठ्ठावीस हजार तीनशे तीस मते घेत अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकर तिसऱ्या क्रमांकावर होते. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे निलेश लंके विजयी झाले असून त्यांना सहा लाख चोवीस हजार सातशे सत्त्याण्णव इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पाच लाख पंच्याण्णव हजार आठशे अडुसष्ट इतकी मते मिळाली आहे. चौवेचाळीस हजार पाचशे सत्त्याण्णव मते घेत अपक्ष उमेदवार गोरख आलेकर तिसऱ्या क्रमांकावर होते. शिर्डी लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भाऊसाहेब वाकचौरे विजयी झाले असून त्यांना चार लाख शहात्तर हजार नऊशे इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार सदाशिव लोखंडे यांना चार लाख सव्वीस हजार तीनशे एकाहत्तर इतकी मते मिळाली आहे. नव्वद हजार नऊशे एकोणतीस मते घेत वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्षा रुपवते तिसऱ्या क्रमांकावर होत्या. बीड लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे बजरंग सोनवणे विजयी झाले असून त्यांना सहा लाख त्र्याऐंशी हजार नऊशे पन्नास इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या पराभूत उमेदवार पंकजा मुंडे यांना सहा लाख सत्याहत्तर हजार तीनशे सत्त्याण्णव इतकी मते मिळाली आहे. चोपन्न हजार आठशे पन्नास मते घेत अशोक थोरात तिसऱ्या क्रमांकावर होते. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ओमप्रकाश राजे निंबाळकर विजयी झाले असून त्यांना सात लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे बावन्न इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी पक्षाचे पराभूत उमेदवार अर्चना पाटील यांना चार लाख अठरा हजार नऊशे सहा इतकी मते मिळाली आहे. तेहतीस हजार चारशे दोन मते घेत वंचित बहुजन आघाडीचे भाऊसाहेब आंधळकर तिसऱ्या क्रमांकावर होते. लातूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे डॉक्टर शिवाजीराव काळगे विजयी झाले असून त्यांना सहा लाख नऊ हजार एकवीस इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार सुधाकर शृंगारे यांना पाच लाख सत्तेचाळीस हजार एकशे चाळीस इतकी मते मिळाली आहे. बेचाळीस हजार दोनशे पंचवीस मते घेत वंचित बहुजन आघाडीचे नरसिंहराव उदगीरकर तिसऱ्या क्रमांकावर होते. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाच्या प्रणिती शिंदे विजयी झाल्या असून त्यांना सहा लाख वीस हजार दोनशे पंचवीस इतकी मते मिळाली आहे. भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार राम सातपुते यांना पाच लाख शेहेचाळीस हजार अठ्ठावीस इतकी मते मिळाली आहे. दहा हजार पाचशे सात मते घेत अतिश बनसोडे तिसऱ्या क्रमांकावर होते.
माढा लोकसभा मतदारसंघ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील विजयी झाले असून त्यांना सहा लाख बावीस हजार दोनशे तेरा इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार रणजित सिंह निंबाळकर यांना पाच लाख एक हजार तीनशे शहात्तर इतकी मते मिळाली आहे. अठ्ठावन्न हजार चारशे एकवीस मते घेत रामचंद्र धुतुकाडे तिसऱ्या क्रमांकावर होते. सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार विशाल पाटील विजयी झाले असून त्यांना पाच लाख एकाहत्तर हजार सहाशे सहासष्ट इतकी मते मिळाली आहे. तर भारतीय जनता पक्षाचे पराभूत उमेदवार संजय पाटील यांना चार लाख एकाहत्तर हजार सहाशे तेरा इतकी मते मिळाली आहे. साठ हजार आठशे साठ मते घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चंद्रहार पाटील तिसऱ्या क्रमांकावर होते. सातारा लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उदयनराजे भोसले विजयी झाले असून त्यांना पाच लाख एकाहत्तर हजार एकशे चौतीस इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार शशिकांत शिंदे यांना पाच लाख अडतीस हजार तीनशे त्रेसष्ट इतकी मते मिळाली आहे. सदोतीस हजार बासष्ट मते घेत संजय गडे तिसऱ्या क्रमांकावर होते. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे नारायण राणे विजयी झाले असून त्यांना चार लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे चौदा इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार विनायक राऊत यांना चार लाख सहाशे छप्पन्न इतकी मते मिळाली आहे. पंधरा हजार आठशे सव्वीस मते घेत विनायक लव राऊत तिसऱ्या क्रमांकावर होते. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे शाहू छत्रपती महाराज विजयी झाले असून त्यांना सात लाख चोपन्न हजार पाचशे बावीस इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार संजय मंडलिक यांना पाच लाख नव्याण्णव हजार पाचशे अठ्ठावन्न इतकी मते मिळाली आहे. चार हजार दोन इतकी मते घेत संजय मगरे तिसऱ्या क्रमांकावर होते. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाचे धैर्यशील माने विजयी झाले असून त्यांना पाच लाख वीस हजार एकशे नव्वद इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार सतेज पाटील यांना पाच लाख सहा हजार सातशे चौसष्ट इतकी मते मिळाली आहे. एक लाख एकोणऐंशी हजार आठशे पन्नास मते स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी तिसऱ्या क्रमांकावर होते.